नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस श्री क्षेत्र महाकाली मंदिर पुणे येथे भव्य उत्सव. सात डिसेंबरपासून उत्सवाला सुरुवात. नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी श्री क्षेत्र महाकाली मंदिर परिसरात आई महाकालीचा भव्य आणि भक्तिमय उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवाची सुरुवात सात डिसेंबर रोजी धार्मिक विधी आणि पूजा अर्चना यासह झाली असून सर्व भक्तांना या मंगल सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हा उत्सव केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून आचार्य श्री भरतदादा अरुण पवार यांनी गेल्या वीस वर्षापासून केलेला अखंड सेवा, साधना व समर्पणाचे दैवी प्रतीक आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सवाला विशेष आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. सात डिसेंबर रोजी झालेले प्रमुख कार्यक्रम. सकाळी महायात्रा संकल्प, महानवचंडी सोहळ्याची सुरुवात, दुपारी श्री म्हसोबा देवाची यात्रेचा संकल्प, संध्याकाळी महानवचंडी हवन सोहळा, नंतर महाप्रसाद वितरण, देवाची सध्या आरती भक्तिमय वातावरणात पार पडली. दिवसभर देवीचा जागर आणि नामस्मरण कार्यक्रम अत्यंत भाविक वातावरणात पार पडत असून मोठ्या संख्येने उपस्थित भक्तांनी उत्सवाचे स्वरूप अधिक पवित्र आणि मंगलमय केले आहे. दानशूर व्यक्तींचे विशेष आभार. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी ज्यांनी आर्थिक व सामाजिक सहकार्य केले त्या सर्व दानशूर व्यक्तींचे आयोजकांकडून विशेष आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
जय महाकाली. आई महाकालीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आज आई महाकालीच्या यात्रेचा पहिला दिवस आहे. आज आई महाकालीला संकल्प केला आणि म्हसोबा देवाला देखील संकल्प केला की देवा, ही यात्रा सुखमय आणि मंगलमय जावो, येणाऱ्या भाविक भक्तांचं तू मनोकामना पूर्ण कर आणि सर्वांना शुभ आशीर्वाद दे. महाकालीच्या या चार दिवसाच्या होणाऱ्या सोहळ्यासाठी बरेच आज भाविक भक्त उपस्थित झाले. मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानतो आणि येणाऱ्या उर्वरित दिवसासाठी देवीच्या बांगड्या व आपल्या कुटुंबाला शुभ आशीर्वाद घेण्यासाठी व नऊ डिसेंबरला आई महाकालीच्या पालखी सोहळ्यामध्ये आपण इथं येऊन आई महाकालीचा आशीर्वाद घेण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो. जय महाकाली.